हाय फ्रेंड्स, चला आपण आज गरमागरम चपात्या बनवणार आहोत. तर बघा चपात्या पण चालू आहेत. आज उपवास होता, बाकीच्यांना थोड्याच चपात्या करायच्या होत्या, तर म्हटलं चला बाकीची साबुदाणा खिचडी केलेली आहे. हे बघा चहा वगैरे पण झालेला आहे. तर गरम गरम चपात्या खायला कोणाला आवडतात? गरम चपाती आणि भाजी. तर गरम चपाती जर खाल्ली ना आपण एक चपाती जास्त खातो. आता ही चपाती आपली झालेली आहे. तुम्हाला लाटताना दिसत नसेल, आता दिसतंय का? गरमागरम चपाती. चला या पटापट जेवायला. तर चला आपण आता.